नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. valmik karad या नावाची चर्चा गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे. राजकीय वर्तुळात हे नाव केंद्रस्थानी होते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याचा सहभाग होता असं त्यांच्यावर आरोप आहे. मात्र त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तो पोलिसांना हवा होता. मात्र गेल्या 20 दिवसांपासून तो गायब होता. त्यांचा पोलिसांना पत्ता लागत नव्हता. CIDचे अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नव्हते. अशा स्थितीत तो अचानक पुण्यात CID समोर शरण आला. त्यानंतर पुढे काय होणार याची चर्चा सुरू झाली आहे. valmik karad जामीन मिळणार की नाही, तो सुटणार की अडकणार, त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल होणार की नाही यासारखे प्रश्न उपस्थित झाले आहेत. याबाबत ज्येष्ठ वकिलांनी माहिती दिली आहे. शिवाय कायदा काय सांगतो याबाबतही त्यांनी भाष्य केले आहे. ज्येष्ठ वकील प्रदीप घरत यांनी याबाबत कायदा काय आहे याबाबत माहिती दिली आहे. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यात आरोपी म्हणून जर कोणाचे नाव पुढे असेल, त्याबाबत गुन्ह्याची नोंद झाली असेल, त्यानंतर पोलीस त्याला शोधायला गेले असतील, त्यात तो मिळाला नाही तर त्याला वॉन्टेड म्हटलं जातं. पण valmik karad याने आता सरेंडर केले आहे, त्यामुळे आता त्याला फरार म्हणता येईल का हा प्रश्न आहे. तो शरण का आला याचा विचार केला जातो. त्यांच्यावर जो गुन्हा आहे त्यात घटना जरी वेगळ्या असल्या तरी त्याचा संबंध एक आहे का हे कायदा पाहिल्याशिवाय MCOC कायदा हे या प्रकरणात महत्त्वाचा ठरणार असल्याचं घरत यांनी सांगितलंय. एखादा गुन्हेगार ज्यावेळी शरण येतो त्यावेळी त्याच्या लक्षात येते की आपण एखाद्या गुन्ह्यात पोलिसांना हवे आहोत, हे लक्षात घेता तो सरेंडर करतो. त्याचा फायदा त्याला जामीन मिळवताना होऊ शकतो असं सरकारी वकील प्रदीप घरत यांनी सांगितलं. मी शरण आलो आहे, मी कुठेही पळून गेलो नाही याचा विचार जामीन देताना केला जातो. त्यामुळे ही कराड यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. पण त्यालाच एक दुसरी बाजूही असल्याचे घरत सांगतात. जामीन हा मेरिटवर दिला जातो. त्याच्या गुन्ह्यात किती सहभाग आहे, गुन्हा किती गंभीर आहे, तो साक्षीदारांना किती प्रभावित करू शकतो याचा विचारही जामीन देताना केला जातो. त्यामुळे अशा प्रकरणात जामीन मिळणे कठीण असते असंही घरत म्हणाले आहेत. valmik karad हा शरण आला आहे, पण त्याला CIDने अटक केली आहे की नाही हे अजून स्पष्ट देखील झालेलं नाही. CIDच्या भूमिकेवर या पुढच्या गोष्टी अवलंबून असतील असं वकील अनिकेत निकम यांनी सांगितलं. आधी CID या प्रकरणात valmik karad यांचे म्हणणे ऐकून घेईल, शिवाय त्यांची चौकशीही करेल. CIDला यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग दिसला तर त्यांना अटक केली जाईल. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले जाईल. तिथे त्यांच्या रिमांडची मागणी केली जाईल. शिवाय तपास काढून आढळून आलं आहे हे न्यायालयात दाखवावं लागेल किंवा आज चौकशी केल्यानंतर त्यांना घरात परत घरा जाऊन पुन्हा गरज लागल्यास पुन्हा चौकशीसाठी बोलवलं जाईल, असंही निकम म्हणाले. या प्रकरणाची चौकशी CID करत आहे. पण प्रकरण हे बीडमधील आहे. बीडमध्ये कराड यांच्याविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. अशावेळी बीड पोलीसही कराडचा ताबा CIDकडून घेऊ शकतात. CIDला चौकशीमध्ये थेट खून प्रकरणाशी संबंध आढळून आल्यास ते त्याबाबतचा गुन्हा ही दाखल करू शकतात. अशावेळी 15 दिवसांची पोलीस कोठडी ते टप्प्याटप्प्याने 60 दिवसात ठेवू शकतात, असंही निकम म्हणाले. या कालावधीत कराड यांना जामिनासाठी अर्ज करण्याचा अधिकार आहे. valmik karad प्रकरणात ईडीची ही एंट्री झाली आहे. याबाबत जर हे प्रकरण मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित असेल तर ईडी यात हस्तक्षेप करू शकते, असं अनिकेत निकम म्हणाले. शिवाय खंडणी प्रकरणात valmik karad यांच्या बँक खात्याचा संबंध आला असेल तर ते गोठवण्याचा अधिकार CIDला आहे, असेही ते म्हणाले. CID ही एक स्वतंत्र तपास यंत्रणा आहे, त्यामुळे या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणे तपास करतील. त्यामुळे त्यांची चौकशीतून काय बाहेर येतं यावर या प्रकरणाचे सर्व भवितव्य अवलंबून असल्याचेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.